shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लोकसभा निवडणुकीसाठी ahmednagar मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान होत असून नगर शहरातील प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेतील पथक व मतदानाला येणाऱ्या नागरिकांसाठी वैद्यकीय कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचे महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी सांगितले आहे. सध्या तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याने घराबाहेर पडल्यानंतर अनेकांना त्रास जाणवतो. मतदान करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना काही त्रास झाला तर तत्काळ वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी केंद्रावरच आवश्यक त्या सुविधांसह वैद्यकीय कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. तसेच शहरातील महात्मा फुले, जिजामाता, तोफखाना, केडगाव, मुकुंदनगर, सिव्हिल व नागापूर या आरोग्य केंद्रावर तातडीच्या सेवांसाठी रुग्णवाहिका करून देण्यात आली असल्याचे डॉक्टर बोरगे यांनी सांगितले आहे. भिंगार पोलीस ठाण्याच्या हद्दीत नगर पाथर्डी रस्त्यावरील आर्मी एरिया लगत एकाचा मृतदेह आढळून आला. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राजू माधव गोंधळे असे मयत व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, नगर पाथर्डी रस्त्यावरील आर्मी एरिया लगत वरील मयत व्यक्ती जखमी अवस्थेत आढळून आली. माहिती समजताच भिंगार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मयताचा पुतणा सचिन बाळासाहेब गोंधळे यांनी तत्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु औषध उपचारापूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले आहे. शहरातील ओढे व नाल्यांच्या साफसफाईसाठी काढण्यात आलेल्या निविदा अंतिम टप्प्यात आहेत. तेरा मे रोजी मतदान झाल्यावर प्रक्रिया अंतिम होऊन निवडणूक आयोगाच्या परवानगीने ठेकेदाराला कार्यारंभ देण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात नाले साफसफाईचे काम सुरू होण्याची चिन्हे आहेत. नगर शहरात व उपनगरात परिसरात तब्बल एकोणपन्नास ओढे नाले आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी या नाल्यातील गाळ, माती, कचरा, जलपर्णी काढण्याचे नियोजन महापालिकेकडून करण्यात आले आहे. त्यासाठी निविदा प्रक्रियाही राबवण्यात आली असून निविदा प्राप्त झालेल्या आहेत. त्याची छाननी होऊन वाटाघाटीची प्रशासकीय प्रक्रिया सुरू आहे. मात्र निवडणुकीची आचारसंहिता असल्याने अद्याप ठेकेदारांना कार्यारंभ करण्याचे आदेश देण्यात आलेले नाही.
जिल्ह्यात तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. त्यामुळे मे नंतर महापालिकेकडून निवडणूक आयोगाकडे व निवडणूक अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या पार्श्वभूमीवर अत्यावश्यक काम म्हणून परवानगी घेतली जाणार आहे. नंतर कार्यारंभाचे आदेश देताच सफाईचे काम सुरू केले जाणार आहेत. सावेडी उपनगरातील एका अपार्टमेंटमध्ये वॉचमन म्हणून राहणाऱ्या कुटुंबातील अल्पवयीन मुलीवर एकाने अत्याचार केला. पीडित मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी विरुद्ध अत्याचार व बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोस्कोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलगी आईवडिलांबरोबर सावेडीतील पाईपलाईन भागात एका अपार्टमेंट जवळील पत्र्याच्या शेडमध्ये राहत होती. तिचे आईवडील वॉचमन म्हणून काम करीत होते. डिसेंबर दोन हजार तेवीस पासून वारंवार आरोपीने तिचे आई वडील घरी नसल्याचा फायदा घेत पीडितेवर अत्याचार केला. पीडित मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. रेल्वे स्टेशन रोडवरील दुकान फोडून रोख नव्वद हजार रुपये चोरून नेले. ही घटना गुरुवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास घडली. याबाबत अनिल बाबूलाल काटेरिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुकानदार काटेरिया यांनी अकाउंटमध्ये नव्वद हजार रुपये ठेवलेले होते. चोरट्यांनी शटर उचकटून दुकानात प्रवेश करून पैसे चोरून नेले. पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.